विधानसभा निवडणुकीत पराभव दिसत असल्यामुळं विरोधकांकडून आपल्यावर कसबा बावडा आणि टाकाळा इथं हल्ल्याचा प्रयत्न झाला. मुळात जमावबंदी असताना दोनशे पेक्षा अधिक लोकांचा जमाव करून त्यांनी आचारसंहितेचा भंग केलाय. त्याबद्दल आमदार सतेज पाटील यांच्या विरोधात पोलिसात आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करणार आहे, अशी माहिती राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बुधवारी दुपारी कसबा बावडा इथं झालेल्या प्रकाराबाबत राजेश क्षीरसागर यांनी आज पत्रकार परिषद घेतली. विधानसभा निवडणुकीत मतदारांनी आपल्याला भरभरून प्रतिसाद दिला. कसबा बावड्यातही चांगला प्रतिसाद होता. बावड्यातील मतदान केंद्रावर भेट देताना उपशहर प्रमुख सुनील जाधव यांना राहुल माळी या उबाठाच्या कार्यकर्त्यानं गद्दार म्हणून संबोधलं. त्यामुळं जाधव यांनी त्याची कॉलर पकडली आणि वादावादी झाली. त्यानंतर आपण एका हॉटेलमध्ये बसलो असताना आमदार सतेज पाटील यांचे दीड दोनशे कार्यकर्ते आपल्यावर हल्ला करण्यासाठी आले होते. त्यांनी अंगरक्षक असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केला, त्यामुळे ते जखमी झालेत. आमच्या कार्यकर्त्यांनी संयम ठेवला, पण हिशोब चुकता केला जाईल असं आमदार सतेज पाटील यांनी वक्तव्य केलंय. मुळात हा पूर्वनियोजित कटाचा प्रकार होता. आचारसंहिता आणि जमावबंदी असताना दोनशे माणसांचा जमाव जमवणं हा गुन्हा असून आचारसंहितेचा भंग झालाय. बुधवारी टाकाळा आणि कसबा बावडा इथं झालेल्या हल्ल्याप्रकरणी आपण जिल्हा पोलीस प्रमुख आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं.
आणि म्हणून अशा पद्धतीचे आरोप माझ्यावर करायचे. मला तुम्हाला सांगतो, दोन्ही ठिकाणी मी काल माझं नशीबच चांगलं म्हणून मी त्या ठिकाणी सुखरूप बाहेर पडलो. दोन्ही ठिकाणी जीवघेणे हल्ले माझ्यावर. एका ठिकाणी तर मी टाकळ्या टाकळ्यामध्ये म्हटलं होतं, तिकडे दांडकी कशी येतात यांच्या यांच्या हातात. आपण एखाद्याला मारायचा प्लॅन केला तरच दांडक्यानिशी तयार राहतो. माझा जर तो प्लॅन असता माझ्या पाठीमागे पन्नास माणसं असती दांडकी घेऊन. आणि म्हणून अशा पद्धतीने हे घाणेरडं राजकारण जे पूर्वी बंटी पाटील कर करत होते तेच आता पराभव लक्षात आले, त्यामुळे करायला लागलेले आहेत. मला या Kolhapur ची शांतता बिघडवायची नाही आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आता येणार आहे महायुतीचं सत्ता आहे. महायुतीच्या सत्तेमध्ये या Kolhapur जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पण ह्या काही घटना घडल्या यातून आमची बदनामी करण्याचा जो प्रयत्न केला जातोय याचा मी निषेध करतो. आणि नंबर दोन, ज्या ज्या घटना या घडल्या त्याविषयी निवडणूक आयोग आणि जिल्हा पोलीस प्रमुख, गृह गृह विभाग यांना आम्ही रीतसर कंप्लेंट दाखल करणार आहोत.
बावड्यातील हा प्रकार शिवसैनिकांना कळल्यानंतर अनेक कार्यकर्ते बावड्याच्या दिशेने येत होते. मात्र एस पी ऑफिसपासून पुढे येऊ नये असं आपण आणि सत्यजित कदम यांनी सांगून कार्यकर्त्यांना बावड्यात येण्यापासून रोखलं. त्यामुळं पुढील अनर्थ टळला असं क्षीरसागर यांनी सांगितलं. विरोधकांकडे विकासावर बोलण्यासारखं काही नव्हतं, त्यामुळे ते जुन्या क्लिप्स व्हॉट्सअपवर व्हायरल करून बदनामीचा प्रयत्न करत होते, पण जनतेनं त्याकडे लक्ष दिलं नाही. आपल्यावर निवडणुकीत पैसे वाटल्याचा आरोप केला जातोय, पण वास्तविक दक्षिणमध्ये सतेज पाटील यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाल्याचा आरोप क्षीरसागर यांनी केला. आपल्याला Kolhapur आतील सर्व पेठांमध्ये भरभरून प्रतिसाद मिळाला. विरोधकांना टेबल लावायला सुद्धा माणसं मिळाली नाहीत. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं, त्यामुळे आपला विजय निश्चित आहे असं क्षीरसागर यांनी नमूद केलं.
तसंच राज्यात महायुतीची सत्ता येणार असून जिल्ह्यातील दहाही जागा महायुतीला मिळतील असा दावा क्षीरसागर यांनी केला. पत्रकार परिषदेला आमदार जयश्री जाधव, भाजपचे महेश जाधव, सत्यजित कदम, शिवाजी जाधव, राहुल चव्हाण, नंदकुमार मोरे, उत्तम कोराणे उपस्थित होते.